व्यवसाय 31 टॉपिकचं नाव आहे चौकोन व चौकोनाचे प्रकार. प्रश्न पहिला, वरील आकृत्यांपैकी चौरसाची आकृती कोणती? चौरस म्हणजे ज्या आकृतीच्या चारही बाजू समान असतात त्याला आपण चौरस म्हणतो. मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला ही चौरसाची आकृती बघायला मिळते, ज्या आकृतीच्या चारही बाजू समान आहेत. पर्याय क्रमांक 2 मध्ये आयताची आकृती आहे, कारण की समोरासमोरच्या बाजू सारख्या असतील तर त्याला आपण आयत म्हणतो. पर्याय क्रमांक 2 मध्ये समोरासमोरच्या बाजू सारख्या आहेत. पर्याय क्रमांक 3 मध्ये त्रिकोण आहे आणि हा त्रिकोण समभुज त्रिकोण आहे, कारण की या त्रिकोणाचे तीनही बाजू समान आहेत. आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याला चौकोनाची आकृती बघायला मिळते. मग आपलं उत्तर आहे चौरसाची आकृती कोणती, तर चौरसाची आकृती पर्याय क्रमांक 1 आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 अ चौरस. प्रश्न 2 ते 4 साठी मित्रांनो अ, ब, क, ड आणि ई या आकृत्या व्यवस्थित बघून घ्या. 2 ते 4 प्रश्नांसाठी आपल्याला या आकृत्यांचा उपयोग होणार आहे. प्रश्न दुसरा, सोबतच्या आकृत्यात आयत कोणता? आयत म्हणजे समोरासमोरच्या बाजू सारख्या. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला आयताची आकृती बघायला मिळते. या दोन बाजू सारख्या आहेत आणि वर आणि खाली असणाऱ्या दोन बाजू सारख्या आहेत, म्हणजे उत्तर आहे ब. मग असा पर्याय आपल्याला कुठं दिसतोय, तर पर्याय क्रमांक 1 मध्येच आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 ब ही आयताची आकृती आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपल्याला प्रश्न तिसरा आणि चौथा बघायचा आहे, पण त्यासाठी या आकृत्या लक्षात घ्या. 1, 2, 3, 4 आणि 5. प्रश्न तिसरा, वरील आकृत्यात चौरस कोणता? मित्रांनो, आपण ज्या आकृत्या बघितल्यात 5, त्यामध्ये 1 नंबरची आकृती चौरसाची आहे, म्हणजेच उत्तर आहे अ. पर्याय क्रमांक 1 हे तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चौरसाची आकृती 1 नंबरची आहे. प्रश्न चौथा, वरील आकृत्यात पतंग कोणता? मित्रांनो, आपण आकृत्यांचं नीट लक्ष देऊन निरीक्षण केलेलं आहे. तर सर्वात शेवटची आकृती ही पतंगाची होते, म्हणजे पर्याय क्रमांक 4 ई ही आकृती पतंगाची आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न पाचवा, आयताचे टिंबटिंब कोन काटकोन असतात. आयताचे 4 कोन काटकोन असतात, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक 4. आयत म्हणजे समोरासमोरच्या बाजू सारख्या. 4 कोन काटकोन असतात म्हणजे चारही कोन 90 अंशाच्या मापाचे असतात, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4.
प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणता चौकोन नाही? मित्रांनो, चार बाजूंनी बंदिस्त असलेली आकृती म्हणजे चौकोन. पर्याय क्रमांक 1 चौकोन आहे. पर्याय क्रमांक 2 आपल्याला आयताची आकृती जरी दिसत असली तरी आयताला 4 बाजू असतात म्हणून तो सुद्धा एक चौकोन असतो. आता पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी 5 बाजू आहेत, 1 2 3 4 5 ही म्हणजे पंचकोनाची आकृती आहे म्हणून हा चौकोन नाही. आणि पर्याय क्रमांक 4 1 2 3 4 ही पतंगाची आकृती असली तरीसुद्धा हा एक चौकोनच आहे, पण चौकोन नाही अशी आकृती आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न सातवा, पतंगाला किती शिरोबिंदू असतात? मित्रांनो, पतंगाला 4 शिरोबिंदू असतात, कारण की पतंगाची आकृती ही वरच्या लहान दोन रेषा समोरासमोरच्या लहान दोन रेषा सारख्या असतात आणि खालच्या मोठ्या समोरासमोरच्या दोन रेषा पण सारख्या असतात, म्हणजे ही थोडक्यात चौकोनाची आकृती असते, म्हणून या ठिकाणी पतंगाला 4 शिरोबिंदू असतात. म्हणजे उत्तर सातव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 3. प्रश्न आठवा, आयताला किती बाजू असतात? आयताला 4 बाजू असतात. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, आयताला, आयत म्हणजे समोरासमोरच्या बाजूसारख्या आयताला 4 बाजू असतात, 4 शिरोबिंदू असतात आणि 4 कोन असतात. हे चारही कोन काटकोन असतात, म्हणजे 90 अंश मापाचे असतात. मग आयताच्या बाजू 4 आहेत, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 4. प्रश्न नववा, आयताचे सर्व कोन टिंबटिंब मापाचे असतात. मित्रांनो, आयताचे सर्व कोन काटकोन असतात, मग काटकोन हा 90 अंश मापाचा असतो. आयताचे सर्व कोन 90 अंश मापाचे असतात, म्हणजे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 90 अंश. प्रश्न दहावा, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? आकृतीची परिमिती म्हणजे दिलेल्या आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. मग तो त्रिकोण असू द्या, चौकोन असू द्या, आयत असू द्या, पतंग असू द्या, त्याची परिमिती काढायची असेल तर सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज करायची. आपल्याला चौकोन दिलाय, चौकोनाची परिमिती काढायची आहे, म्हणजे सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज या ठिकाणी आपण करणार 4 आणि 6 10, 10 आणि 8 18, 18 आणि 9 27, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 27. सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज 27 येते, म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 27. प्रश्न 11वा, कोणती आकृती निश्चितपणे काटकोन चौकोनाची असते? तर काटकोन चौकोनाची निश्चितपणे आकृती म्हणजे आयताची असते, म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, आयताचे सर्व कोन हे काटकोन असतात, आयताच्या समोरासमोरच्या बाजूसारखे असतात आणि हे काटकोन 90 अंश मापाचे असते. ही आकृती निश्चितपणे काटकोनाची असते. उत्तर 11व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 1 आयत.
प्रश्न 12वा, दोन समद्विभुज त्रिकोणाच्या असमान बाजू एकमेकीस जुळल्यास त्या तंतोतंत जुळल्या असता निश्चितपणे खालीलपैकी कोणती आकृती तयार होईल? मित्रांनो, दोन समद्विभुज त्रिकोण आहे. समद्विभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान असतात. तर आता या ठिकाणी मी ही एक समद्विभुज त्रिकोणाची आकृती काढतो, म्हणजे या ठिकाणी ह्या बाजू सारख्या आहेत आणि अशीच आपल्याला आणखीन एक समद्विभुज त्रिकोणाची आकृती काढायची. ही बाजू वेगळी आहे. मग असमान बाजू काय करायची? एकमेकींना निश्चितपणे जुळल्यास. मग असमान बाजू एकमेकीस जुळल्यास, आता असं आपण या ठिकाणी हे करूया. ह्या दोन बाजू समान आणि ही मधली बाजू दोघांची कॉमन आहे, ती बाजू आपण कॉमन घेतली, म्हणजे ही असमान बाजू आहे. असे हे दोन समद्विभुज त्रिकोण होते, ते आपण एकमेकांना जुळवले. असमान बाजू एकमेकींवर जुळल्यास त्या तंतोतंत जुळल्या असता निश्चितपणे कोणती आकृती तयार होईल? मित्रांनो, या दोन बाजू सारख्या, या दोन बाजू, मग आता ह्या सगळ्या बाजू चारही बाजू सारख्या झाल्या, म्हणजे समभुज चौकोन या ठिकाणी तयार झालेला आहे. म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 समभुज चौकोन. मित्रांनो, या ठिकाणी हा व्यवसाय संपलेला आहे. व्यवसाय नंबर 31 कंप्लीट झाला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.